गाव पैठण रस्त्यावर घोटण गावाच्या इथलं हे श्री क्षेत्र मल्लिकार्जुन देवस्थान आहे. तिथे आता आम्ही चाललो आहे आत. तुम्हाला हळूहळू तिथली सगळी माहिती सांगत जाऊ.
पुरातत्व खात्याचं मंदिर आहे.
हा बोर्ड आहे बघा इथे लावलेला, ह्याची पुरातत्व खात्याचा आहे हा बोर्ड.
पुरातत्व खात्याचं. या मंदिराचं बांधकाम जुनं आहे.
हे संरक्षित स्मारक आहे पुरातत्व विभागाकडनं. इकडनं गेटमधनं आत गेल्यावर मी सांगतो, गेटमधनं आत गेल्यावर आपल्याला इथे एक दगडी भिंत दिसू शकते आणि एक कळस आपल्याला आता दिसतोय आणि इथे सरळ रस्ता आहे आणि हा कळस नंतर बांधलेला आहे.
हा कळस नंतर बांधलेला आहे, नंतर बांधलेला आहे.
आपण आता आत जातोय, आपण आत सरळ जाऊया. इथे हे गेट आहे साधारण की जिकडनं आपल्याला आत जाता येईल.
तीन दीपमाळा तर इथे दिसत आहेत.
इथे तीन दीपमाळा आता दिसत आहेत आम्हाला. थोडीशी वनराईसुद्धा इथे दिसत असेल तुम्हाला. त्याच्यानंतर
दीपमाळांचे
आत गेल्यानंतर इथे आपल्याला मंदिर दिसू शकतं. हे पूर्ण दगडी काम केलेलं मंदिर आहे. हे इथे बरेच आपल्याला खांब दिसू शकतात. आपण जर खांब मोजायचा प्रयत्न केला.
अनेक बारीक काम नक्षीकाम केलेलं आहे याच्यावर. स्थापत्यशास्त्राच्या हिशोबाने हा 12व्या 13व्या शतकातलं मंदिर वाटतंय. त्याच्याही अगोदरचं असेल. गणपतीची खंडित मूर्ती आहे बघा इथे. एक खांबाचा अवशेष पडलेला आहे. साधारण या दीपमाळा आहेत ह्या सगळ्या, काही दीपमाळा याच्यातल्या विटेच्या बांधकामाच्या आहेत आणि काही दगडी आहेत. एक दगडी आहे, बाकीच्या विटेच्या बांधकामाच्या आहेत. विटेच्या बांधकामाच्या ज्या दीपमाळा असतात, या दीपमाळा या नवसाच्या असतात. हे नवस म्हणून केलेले आहेत. ह्या आधीपासून केलेल्या नाही आहेत, ह्या नंतरच्या आहेत. इथे वीरगळ काही पडलेले दिसत आहेत. यश इकडे हे बघ, इथे वीरगळ आहेत बघ. हा इथे दैत्य आहे, हे बघ वीरगळ आहे इथे.
हे कीर्तिमुख आहे.
हे कीर्तिमुख आहे, हे वीरगळ आहे. हा इथे नाग आहे, हे बघ इथे, हे पण वीरगळ आहे. हे बघ या इथे वीरगळ आहे बघ. हा वीरगळ आहे, हा वीरगळ आहे, हा पण वीरगळ आहे बघ. युद्ध वर सती पूजा करते ती बघ, शंकराची पूजा करताना सती दाखवले.
जर आपण या बाजूला बघितलं तर या बाजूला त्या दीपमाळी आहेत. इथेच एक नंदी आहे. आपण जर जवळ गेलो तर हा नंदी आपल्याला दिसू शकतो. तसेच इथे अजून एक मंदिर असावं, आपण तिकडे नंतर जाऊया. आपण आता गाभाऱ्यात जाऊया.
या अंजली, बेल पाता आणले का? आम्हाला वाहू नको, आम्हाला एक तरी ठेव.
इथे सुद्धा काही भग्न मूर्ती आपल्याला दिसू शकतात.
शंकर पार्वती आहे ती अंकावर बसलेली, तिथे पण एक वीरगळ आहे पलीकडे.
शंकर पार्वती आहेत. हो, आपण तिकडे सगळीकडेच.
आणि ही पण एक मूर्ती आहे सुंदर, ही पण शंकर पार्वतीचीच मूर्ती आहे बघ, मांडीवर बसलेली मूर्ती आहे.
हो हो,
हा भग्न झाला इथून, हा भग्न झालेला भाग आहे, पण ही पार्वती आहे, ही मांडीवर बसली आहे शंकराच्या.
इथे खाली काय आहे?
इथे गणपती आहे बघ, फार सुंदर गणपती आहे यश. हे बघ फीचर्स बघ या गणपतीचे.
हे बघा, त्या प्रकारची अजून एक मूर्ती इथे सुद्धा आहे.
हे बघ नाग आहे. हा
आपण तिकडे येऊया आता, जिथे बाबा दाखवतात. इथे जर तुम्ही बघितलं तर इथे गधेगळ आहे. गधेगळ आहे इथे,
गधेगळ आहे,
गधेगळ आहे.
कुठे गधेगळ? हा गाढव लावलाय.
हा बघा, हा गधेगळ आहे.
हा गधेगळ आहे, काहीतरी वर शिलालेख आहे.
गाढवला. पूर्वी इथे काहीतरी लिहिलेलं आहे, आपण ह्याचा फोटो आपण काढून घेऊया.
हा गधेगड आहे 100%. गधेगड म्हणजे त्या काळातली धोक्याची सूचना आहे.
पूर्वी असं म्हटलं जायचं की पूर्वी असे असे लेख लिहिले जायचे किंवा
गाढव हे काय गधेगड आहे, हा माणूस आहे, गाढव लावतोय त्याला,
हा गाढव. हा गाढव डोके पाठी आलेले.
हे असं पूर्वी म्हटलं जायचं.
त्याला गधेगड म्हणायचं.
पूर्वी असं म्हटलं जायचं की
हे खाली लिंग बघ केवढं खाली आहे.
एखाद्या जमिनीच्या बाबतीत लिहिलेलं जायचं असं की जर गधेगळ लिहिलेला असेल तर ती ह्या माणसाची मालकी आहे असं सांगितलं जातं. दुसरी कोणी इथे जर कब्जा केला किंवा काही केलं तर त्या माणसाला जे चित्रात दिसतं ते त्या बाबतीत होईल त्याच्या घरचे, असं होतं. तर ती गधेगळ आहे. आता आपण शिवलिंगाकडे जाऊया. तुम्ही ते बघू शकताय, शिवलिंग गाभारा खूप खोल आहे. आत जर बघितलं तर आत अजून मंडप आहे, त्यावर सुद्धा नक्षी आहे.
आणि समोर समोर बघ, समोर वर बघ, समोर बघ.
उतरताय का खाली?
आणि जे ह्या मंदिराचं नाव आहे त्या मंदिरावरनं जर मल्लिका आणि अर्जुन, मल्लिका म्हणजे
मल्लिकार्जुन मंदिर. हे बघ, घटाच्या आकाराचं बांधकाम आहे.
आणि त्या प्रकारची शिल्प तुम्ही इथे बघू शकता. इथे सुद्धा त्याच प्रकारचं शिल्प आहे.
आणि काही वाद्यशिल्प आहेत,
इथे वाद्यशिल्प आहेत वेगवेगळी.
तिकडे नृत्यशिल्प आहेत.
आपण एक एक खांब बघायला लागूया.
हे बघ इथे शिकार आहे, बघ इथे बघ सिंहासारखं आहे बघ इकडे बघ यश.
आलो आलो.
हा बघ
हे बघा, या बाजूला आपण बघू शकता.
सिंह आहे आणि याची शिकार चाललेली आहे. दोन्ही प्राणी हे मिश्र प्राणी आहे. घोडा आणि सिंहाचा क्रॉस आहे. बाबा सेवेकरी आहे तुम्ही? सेवेकरी किती वर्ष तुम्ही?
हा. यादव
यादव नाही.
यादव त्यांना पण तेच विचारलं, म्हणजे किती जुनं आहे.
ठीक आहे.
लिंग ब्लॅक रॉक आहे. म्हणजे मला जे वाटत होतं ना की एखादं वेळ नर्मदा लिंग आहे का, तर नर्मदा लिंग नाही आहे, पाताळ लिंग पण नाही आहे, भूमिलिंगच आहे.
हम्म.
पण फार सुंदर लिंग आहे.
कायमची लावलेली
अशी पिंड कुठंच नाही आहे. हे वरून आवरण लावलेलं आहे पिंडीला.
म्हणजे आवर.
एक वाळूची आहे आणि एक दगडी आहे, असे दोन्हीचा हे आहे असं.
सांगा ना दादा
हे वर आहे ना
या
माहिती.
दादा.
बाजूनी वाळू, या बाजूनी दगडी आणि तिथं गाईच्या खुराचं चिन्ह.
वालुकाश्म आणि दगडी असं मिश्र पद्धतीचं हे लिंग आहे, शिवलिंग वरचं. आणि इथे गाईचा खूर आहे पायाचा
ते वाळू वाहून जाऊ नये म्हणून वरून कवच लावले.
आणि हे कवच लावलंय.
ते वर्षातून 3 वेळा यात्रा राहते. श्रावण महिन्यात तिसरा सोमवार, महाशिवरात्र आणि महावीर जयंतीच्या दिवशी यात्रा राहते. चैत्र शुद्ध तेरस.
तुमचं गुरव घराणं का?
हो, 2 घरं आहे.
दोन घराणं. आमचं बदलापूरला शंकराचं मंदिर आहे.
असं कुठं?
यांचं पण आहे स्वतःच.
बदलापूरला, कल्याणला.
बदलापूर, मुंबईमध्ये, हे कल्याणमध्ये.
ओम नमः शिवाय.
हे घे.
ओम नमः शिवाय.
आत्ताच आमचं 10 तारखेला चालू लागलं आहे.
साल तुमचं सुरू झालं का आता?
कुंड आहे इथं, पण उंदरा असल्यामुळं ते पॅक केलं आहे.
अच्छा, इथे पाण्याचं कुंड होतं
पाऊस भरपूर झाला का खालून पाणी येतं.
हां हां.
12/9/2008ला तिथपर्यंत पाणी होतं.
बाप.
हे पूर्ण भरून
वरपर्यंत, म्हणजे जवळजवळ एक माणशी आणि वरती अजून एक हातभर जागा आहे.
पूर्ण भरून पिंड पाण्यात, पार्वतीच्या पायापर्यंत पाणी राहतं.
10 फूट पाणी होतं, 10 ते 12 फूट.
एवढं पाणी पावसाळ्यात होतं.
एकदा झालं होतं.
पार्वतीच्या पायापर्यंत पाणी राहतं.
अच्छा,
एकदा तरी येतं का वर्षात?
पाऊस भरपूर झाल्यावर येतं.
ओके.
मग ते आणि जातं पण आपोआप जातं.
नाही नाही, मग उपसावं लागतं.
उपसा काढायला लागतो का?
बाहेर बाराव आहे का, त्या बारात मोटर लावली का मग हे तिथून पाणी कमी कमी होतं.
इकडून बाहेर.
तिथून गाडी जातं.
हे साधारण आता ह्याच्याबद्दल तुम्ही थोडंसं सांगू शकता का सुरुवातीपासून की कधी कुठलं मंदिर आहे, कसं?
काय नाही, एवढं नाही सांगता येत आपल्याला. मग आमच्या वडिलाला आजोबाला विचारावं लागेल.
ऐक ना यश, हे यादवकालीन मंदिर आहे आणि यांची दोन घराणी आहेत इथे गुरव समाजाची, आणि ह्याची सेवा गुरव समाजाकडे आहे या मंदिराची. पण हे मंदिर पुरातत्व खात्याच्या हातात आहे, त्यामुळे हे तर काही बांधकाम वगैरे काही करू शकत नाही
हातात आहे, त्यामुळे करू शकत नाही.
नाही नाही, अजिबात नाही. जुनं.
कोणाला, सगळं इथं सगळं रिस्ट्रिक्टेड आहे. पण सेवा, याची सेवा जी आहे पूजाविधी ते यांच्याकडे.
ओके.
तुमचं काय नाव?
रवींद्र शिंदे.
शिंदे.
मल्लिकार्जुन देवस्थान.
फार सुंदर मंदिर आहे. म्हण नाही का
या तुम्हाला यायचं असं.
या तुम्ही विश्वनाथ.
मंदिरामधली खासियत आहे, ती खासियत खूप महत्वाची आहे.
इथे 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 बघा.
मराठी भाषेतील आद्य कवी म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या सुद्धा अगोदर महानुभाव पंथाचे चक्रधर स्वामी, ज्यांनी लीळाचरित्र हा ग्रंथ लिहिला, त्यांनी ह्या मंदिराला भेट दिली होती. आणि ही जी फरशी आहे किंवा हा जो दगडाचा तुकडा आहे किंवा ही जे दगडाची फरसबंदी आहे, या दगडाच्या फरसबंदीवर ते बसले होते. चक्रधर स्वामी इथं बसले होते आणि इथे बसल्याने चक्रधर स्वामींनी इथं शंकराची उपासना केली होती. म्हणून आजही महानुभाव पंथाचे जे काही भक्त मंडळी आहेत, ही भक्त मंडळी इथे येते. ते कृष्ण उपासक असल्यामुळे ते आत जात नाही, गाभाऱ्यात जात नाही. पण या फरशीला ते डोकं लावून जातात. ही जी फरसबंदी आहे ही फरसबंदी अत्यंत महत्वाची आहे. ह्याच्यावर चक्रधर स्वामी स्वतः बसले होते, त्यामुळे ही तेवढीच पवित्र जागा आहे. जेवढं आत मंदिर पवित्र आहे तेवढी हीच जागा पवित्र आहे. मी पण त्या मंदिर त्या जागेला डोकं लावतो.
दादा एकदा सांगा ना.
सांगितलं ते.
रुमाल आहे
ह्याच्यात
कुठे कुठे मिळाले तिन्ही?
तुमच्याजवळ? रुमाल आहे का?
ते सांगायला 9 मंदिर गुप्त आहेत.
काय नऊ नाही, नऊ आहे,
आहे 3 गुप्त आहेत.
तीन गुप्त आहेत.
तीन गुपित आहेत.
तर तुम्ही नऊ कुठली कुठली आहेत सांगू शकता का नावं?
एवढं
नाही, काय झालंय माहिती आहे. आणि ही कसली मंदिर आहे छोटी?
ते बळेश्वराचं आहे सापाडा होता, पण ते पुरातत्व खात्याने उकरायचं बंद केलं. हे फोडू नका नारळ.
हो अंजली.